वैजापूर तालुक्यातील कनक सागज येथे पर्यावरण दिनानिमित्त वृक्षारोपण दिंडी सोहळा तहसीलदार सावंत, वनअधिकारी चिकटे यांच्या उपस्थितीत सुरुवात करण्यात आली. या ठिकाणी 100 झाडे लावण्याचं टार्गेट या ठिकाणी नियोजन करण्यात आलेलं आहे आणि या ठिकाणी गावातील सरपंच, उपसरपंच, रोजगार सेवक, चेअरमन, व्हाईस चेअरमन या ठिकाणी सर्व गावकरी मंडळी मोठ्या संख्येने उपस्थिती दिसून आली. या ठिकाणी गावभर फेरी काढून आपल्या गावचे वैभव आणि हरिभक्त परांजे विष्णू भागवताचार्य विष्णू महाराज देशमुख या ठिकाणी ते बी उपस्थित होते. तर झाडे लावा झाडे जगवा या उद्देशाने आणि आज पर्यावरण दिनानिमित्त हे दिंडी सोहळा काढण्यात आला. या ठिकाणी ANK news मराठीसाठी प्रतिनिधी संपादक अशोक कराळे, वैजापूर, छत्रपती संभाजीनगर.